मांडावर असय गौरी गणपती असा समोर. आणि काल गौरी वाव असले
हो.
जवळजवळ 60-70 वंस होतो ना, 60-70 वंस होतो.
हो, अधिक अधिक.
आणि प्रत्येक घरात जे सुवासीन महिला असत ना ते वंस भरतात.
होय हो.
आणि ज्यांचा नवीन लग्न झाला त्यांचं पहिलो मान आणि ती मग वंस भरतात.
तेंका पहिलो मान.
आणि मग किती घरा फिरतात ती?
हा, पाच घरा फिरणार, पाच गणपती फिरणार.
पाच पाच गणपती फिरणार.
तकडे जरा पाहिजे.
हो.
तर आता आज असा गौरींचा गौरी विसर्जन असा.
गौरी विसर्जन.
गणपती 11 दिवसाशिवाय नाही ना?
नाही, गणपती आमचे 11 दिवस.
आज गौरी विसर्जन असा. माका काय रीती परंपरा इकडचे माहिती नाही असत. <clears throat> भाकरीचो आणि शेगलाची भाजी ना, शेगलाची भाजी आणि भाकरीचो नैवेद्य दाखवचो असा.
शेगलाची भाजी आणि भाकरी. गौरीचो निवय.
आणि तो तिकडे व्हाळार नेऊन सगळ्यांका वाटणार ना प्रसाद म्हणून.
होय हो. हो, प्रसाद म्हणून.
जसा गौरीचा मूळ व्हाळावरसून आणला
तसा थंय विसर्जन तिचा थंय.
तसा व्हाळावर नेऊन विसर्जन करूचा असा. आता बरीच जण येत असत भाजी आणि भाकरी घेऊन.
हा.
बघूया कसा काय ना. तसं आम्ही घोटभर चाय पिऊया, भेटाया. भाकरी असा आणि शेगलाची भाजी असा. हिना पण भाकरी आणल्या ना बाजूने आणि शेगलाची भाजी असा.
हो
सर नैवेद्य दाखवणार पहिलो.
हो, सगळ्यांका सगळ्यांका वाटेन कोण मिळात
सगळ्या सगळ्या वाटेक येणार,
हा,
त्यांका सगळ्यांका.
वाटेक मिळत
सगळ्यांका प्रसाद देवचो असा. आता आरती वगैरे करूची आहे ना, आरती करूची असा.
होय होय, आरती करून मग सगळा तो फुलारो काढूचो आणि मग विसर्जनाक निघवाचा.
हा, आणि ही आमची पाहुणे लागता, माका आजच समजला. खंयसून लागता?
मावळण.
मावळून घ्यायची आमची आजोळची असा ही.
सांग सांग,
लता आमचा दिलेला ना.
हा <laughs>
तकडे त्यांका सांग.
त्याची ती आते.
हा, उभी राह, उभी राह, उभी राह, उभी राह, उभी राह, उभी राह.
हा, आवशीची आमच्या कोण?
पाठी पाणी बघ.
ती मामाचा चेडू.
हा हा हा, उलटा सुलटा काहीतरी
ती आते तुझी आत्ता.
बाबू, बाबू आणि होते बाबू.
नाता लागता, उलटा सुलटा काहीतरी नाता लागता असा.
बाबू.
देवाऱ्यातला भरून ठेवला सगळा.
नैवेद्य दाखवलेलो असा, तांदळाची भाकरी आणि शेगलाची भाजी.
शेगलाची भाजी.
बरीच जण अजून येऊचे, जशी ववशा गिरली तशीच गर्दी होत रे हयसर.
होय होय, गर्दी होती.
म्हणजे भाजी आणि भाकरीचो असो ववश्यावर ढीग लागतलो असा. अरे होता काय नाही ना कुठं? आरती चालू झाली, आरती चालू झाली. हा मनक्या काय गेला.
नाही चारी समलोकांना बोलविकाई काही विवाद करता पडलो प्रवाही ते तो भक्ता लागे पावक नवलाई. जय देवी जय जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होशी निराशा क्लेशापासून तोडी तोडी बहुपाशा अंबे तुझ वाचून कोण पूर्विल आशा नरहर तल्लीन झाला पद पंकज तेजा. जय देवी जय देवी. त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण. मोरया रे बाबा मोरया रे, मोरया रे बाबा मोरया रे. मंगलमूर्ती.
हा अरे जुन्या पद्धतीतली काठी यांची ना.
ना हो ही यायची या.
हा.
हात कशी असते.
आणि हे जे वंशाची जी पाना जी होती ना ती सगळी काढायची आणि सगळी नेऊन विसर्जन करायचं यांचा. करांद्याची पाना, कसली कसली पाना होती, भेंडी, तवशेची, भोपळ्याची, अशी पाच प्रकारची पाना ना.
पाना. हा, पाच प्रकारची पाना, पाच प्रकारची फळा.
तिळाची फुलं होती आणि रानभेंडीचा फुल, सगळा नैसर्गिक असा सजावट, नैसर्गिक अशी सजावट केलेली होती. सगळा आता एकत्र करत.
आता विसर्जनात जाण्याची वेळ झाली आहे माणसं,
हा, विसर्जनाक जाण्याची वेळ झालेली असा. पाऊस पडता असा बाहेर.
त्यामुळे आता
विसर्जनाची सगळी तयारी झालेली असा. गवर हलवत असत, म्हणजे हलवची लागता. एकट्यानच घेवची असता जायतगत.
तोवर आता व्हाळासून जातली, आता ब्रिज वरसून जाणार नाही. आम्ही जाऊया ब्रिजवर जाऊया.
ढोल ताशांच्या गजरात गौरी गणपती आता विसर्जनात दिलेली असतात व्हाळात. आणि त्यांचो विसर्जनाचो घाट असा. इजाव आता आम्ही विसर्जनाच्या जागेवर दिले असो. थंयसून गौरीचा मूग नेलेला होता, आता परत थंय विसर्जना केलेले असं.
भाऊजीने इकडे फिरवा जरा, ऐकला भाऊजी?
मुंबईसून घास दिलेले असत. राधा संपली
नाही, अजून भरपूर आहे बाकी.
हा, वर्षासून एकदा येऊकच होया गावाक. हा,
दरवर्षी दरवर्षी.
दरवर्षी. हा, त्या निमित्तान गाठी भेटी होतात ना.
होय मग.
राजा देऊ दे नाही तर देऊ दे, तिकीट गावाने नाही तर नको गावाने.
हो. तरी याव.
कोकणातील जो काय मुंबईवाला होता तो गणपती सणाक येताच येता. आणि त्याकडे पोरगे आमचे मस्त पिवत होत
तो परत गेलो तो बघ, परत गेलो तो बघ.
ते ऐकणारे नाही आता तुमका.
तेच सांगते, बघितलं ते.
तेव्हा तेव्हा त्यांका मांडावरसून गवर आता हय व्हाळावर विसर्जनासाठी आणलेली असा. तिकडे एक गणपती असा, तिकडे आरती चालू होय थोड्या वेळात. घामाघूम झाली, घाम बघ किती इलो तिका गवर आणणार एक. मग चला आरती करूया.
ते
पेटारी.
मंगलमूर्ती
मोरया, गौरी माते की
जय. होय महाराजा, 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 होय महाराजा,
रखवाली कर महाराजा. जय गणपती राजा महाराजा. वाडीचा इथे इगल्या. बाजार पिटून काढ. काळाच्या ताब्यात ये. वाडी रखवाली. जय गणपती राजा महाराजा.
होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा.
सांभाळ करून रखवाली आधार.
हे जाऊ दे, काय करू दे त्यांका. देवा देवा. गौरी गणपतींचा विसर्जन चाललेला असा. हा पेव पेव तू. गणपती तकडे घेऊन गेले खोलात. रांगोळ घालतो. चला आता बाहेर पडा. चला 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 बाहेर पडा. चला चला बाहेर पडा. हा अगं मला जावा तेव्हा जावा. पेवतो असं तकडे मजाच काय वेगळी असा. आम्ही आपले बाहेर पडाया, आमका जावचा असा घरात. रजा संपलेली असा आमची.
परवा नावचा परत.
परत नावचा. अरे
अरे परत नावचा परवा.
हा.
खाली परत नावचा.
चला आता पुरे पुरे चला. परत अनंत चतुर्थी घेवचा असा. चला.
हा ना नाही.
हा चला, हा पुरे पुरे चला. देवा प्रसाद देवा होतो.
यांका द्यावा.
सगळ्याची भाजी आणि भाकरी.
पाहुण्यांका द्यावा या घ्यावा.
हा खाऊया.
हो.
हा शेगलाची भाजी, भाकरी आणि मधून हिरवी मिरची हा सगळा एकटा करून खावता होता.
याची चव पंचपक्वानाक नाही.
हा मिरच्या म्हणजे सगळं टरटा लावतो.
आता आम्ही गौराई माईची भाकरी खाला, आता घरात चालला.
हा आमची राजा संपली, आम्ही आता चाललो आमच्या गावात.